नमस्कार, SHARVARI DIGITAL या यूट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाॅन-क्रीमीलेअर सर्टिफिकेट म्हणजे काय असतं. नाॅन-क्रीमीलेअर सर्टिफिकेट म्हणजेच उन्नत आणि प्रगत गटामध्ये मोडत नसलेल्याचा बाबत प्रमाणपत्र असते. मागील सलग 3 वर्षामध्ये 8 लाखापेक्षा कमी व कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या व्यक्तींना शैक्षणिक किंवा कोणतेही शासकीय लाभ मिळवण्यासाठी हे प्रमाणपत्र देणे आवश्यक असते. ह्यासाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लाभार्थ्याचा शाळा सोडलेला दाखला, त्यानंतरनं तहसीलदारांचा 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, त्यानंतरनं लाभार्थ्याचा जातीचा दाखला, रेशन कार्ड, लाभार्थ्याचे आधार कार्ड, वडिलांचे आधार कार्ड आणि जर लाभार्थी 18 वर्ष पूर्ण नसेल तर अर्जदार हे वडील असतात, त्याच्यामुळे वडिलांचं एक आधार कार्ड, अशी कागदपत्रे आपल्याला लागतात. ही सर्व कागदपत्रे आपल्या जवळील तहसीलदार कार्यालय किंवा आपले सरकारमध्ये जमा केल्यानंतरनं ते आपल्याला 21 दिवसामध्ये प्रमाणपत्र मिळून जाते. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.